नमस्कार मंडळी, तुम्ही कधी विचार केला आहे का, आपण गणपती बसवताना जर एखादी छोटीशी चूक केली तर तिचा परिणाम आपल्या संपूर्ण घरावर, कुटुंबावर आणि ऊर्जेवर होऊ शकतो का? होय, अशा काही चुका आहेत ज्या आपण नकळत करतो आणि त्या चुका टाळल्या नाहीत तर बाप्पाची कृपा कमी होऊ शकते. म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण आधी पाहूया त्या चुका आणि मग जाणून घेऊया योग्य प्रक्रिया, जी वास्तुशास्त्र आणि परंपरेनुसार मान्य आहे. गणपती बसवताना टाळाव्या लागणाऱ्या चुका. एक. मूर्ती चुकीच्या दिशेला ठेवणे. बाप्पाचा चेहरा दक्षिणेकडे ठेवू नका. पश्चिमेकडे ठेवल्यास घरात अडचणी वाढतात असं मानलं जातं. दोन. भिंतीला मूर्ती टेकवणे. त्यामुळे ऊर्जेचा प्रवाह थांबतो. मूर्तीच्या मागे थोडं अंतर असावं. तीन. अशुद्ध वस्त्रात पूजा करणे. न धुतलेले किंवा फाटलेले कपडे घालून पूजा केल्यास शुद्धता राहत नाही. चार. दोन वेगवेगळ्या मूर्ती ठेवणे. वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती एकत्र ठेवणं ऊर्जेत गोंधळ निर्माण करतं. पाच. शौचालय, जिना किंवा अंधाऱ्या कोपऱ्यात मूर्ती ठेवणे. वास्तुशास्त्रानुसार ही ठिकाणं अशुभ आहेत. सहा. विसर्जनाआधी मूर्ती उघडी ठेवणे. बाप्पाला नेहमी वस्त्र, अलंकार आणि सजावट करून ठेवावं. आता या चुका लक्षात ठेवल्या तर पुढचा टप्पा म्हणजे योग्य प्रक्रिया जाणून घेणं, कारण गणपती म्हणजे फक्त देव नाही, तर घरात येणारा सुखशांतीचा पाहुणा आहे. गणपती बसवण्याची योग्य प्रक्रिया. एक. मूर्ती आणताना स्नान करून शुद्ध वस्त्र परिधान करावं. मूर्ती झाकून आणावी आणि घरात येताना गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष करावा. दोन. चौकी सजवणे. चौकी नीट धुवून लाल किंवा पिवळं वस्त्र अंथरावं. शुभचिन्हासाठी तांदूळ, हळद कुंकू, रांगोळी वापरावी. तीन. मूर्तीची दिशा. मूर्ती ईशान्य म्हणजे उत्तर पूर्व दिशेला ठेवावी. बाप्पाचा चेहरा घरातल्या सदस्यांकडे असावा. मागे पडदा किंवा आधार ठेवावा. चार. पूजाविधी. प्रथम कलश स्थापना करून मग मूर्ती बसवावी. दुर्वा, लाल फुलं, मोदक अर्पण करावेत. धूप दीप लावून आरती करावी. रोज सकाळ संध्याकाळ पूजा करावी. मंडळी, या चुका टाळल्या आणि योग्य प्रक्रिया केली तर बाप्पा नक्कीच प्रसन्न होतील आणि आपल्या घरात सुखशांती वाढेल. आता तुम्हाला विचारतो, तुम्ही गणपती बसवताना कोणती खास परंपरा पाळता? कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण पुढच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत गणपती विसर्जनाची योग्य पद्धती आणि विसर्जनात होणाऱ्या चुका. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.